मराठा प्रीमियर लीगचा रामशेजगड विजेता, शिवनेरी संघ उपविजेता तर अजिंक्यतारा संघाने तृतीय बक्षीस पटकावले.
मराठा प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दिवशी झालेल्या अंतिम सामन्यात ग्रामीण विभागातील उत्तर सोलापूर तालुक्यातील काकासाहेब काळे यांच्या रामशेजगड संघानं शहरातील मुन्ना वानकर यांच्या शिवनेरी संघाचा पराभव करत सीझन दोनचं विजेतेपद पटकावलं. बक्षीस वितरण सोहळ्यास राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे वडील लखोजीराजे जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव, माजी आमदार दिलीप माने, श्रीकांत मोरे, अनंत जाधव, रवी भोपळे, विक्रांत पवार, राम साठे, नामदेव पवार, दत्तमामा मुळे, विनोद भोसले, स्पर्धेचे संयोजक प्रशांत बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. मानाचा प्रथम क्रमांकाचा कैलासवासी विजयराव मुळीक यांच्या स्मरणार्थ चषक तसंच एक लाख तीनशे पंच्याण्णव रुपयांचं रोख पारितोषिक यावेळी देण्यात आलं. तर उपविजेत्या शिवनेरी संघाला कैलासवासी देवीदास पवार यांच्या स्मरणार्थ चषक आणि रोख पन्नास हजार तीनशे पंच्याण्णव रुपये देण्यात आले. तृतीय क्रमांकास कैलासवासी अंबादास पवार यांच्या स्मरणार्थ चषक, रोख पंचवीस हजार तीनशे पंच्याण्णव रुपये पेनूरचे रणजित चौरे यांच्या अजिंक्यतारा संघाला देण्यात आले. या सामन्यासाठी पंच म्हणून इर्शाद बिराजदार, महेश सोनवणे तर गुणलेखन म्हणून मिलिंद गोरे व गेनबा सुरोसे यांनी काम पाहिलं. ही स्पर्धा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी संयोजक सागर गव्हाणे, राजा जाधव, अमोघ जगताप, शंकर पवार यांचं सहकार्य लाभलं.